सोळाशे एकाहत्तर ला खुद्द शिवरायांनी या गडासाठी तब्बल दोन हजार होणांची तरतूद केली. सातवाहन कालापासून खंबीरपणे उभ्या असणाऱ्या या गडाने स्वराज्य स्थापनेचं कार्य उघड्या डोळ्यांनीशी पाहिलंय. स्वराज्य रक्षणाचं कार्य करणाऱ्या या गडाने घनगड, कोरीगड, सुधागडासह बोरघाट व आजूबाजूच्या परिसराची जबाबदारी पूर्वीपासूनच उचलली आहे. सातवाहन काळापासून अगदी कालपर्वापर्यंतचा इतिहास या गडाच्या पोटात दडलाय. ज्या गडाला ताब्यात घेण्याचा इंग्रजांनी साधा कधी प्रयत्नही केला नाही असा पालीगावचा स्वराज्य रक्षक किल्ला, किल्ले सरसगड.
श्री बल्लाळेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या ट्रेकला सुरुवात करायची अशी साधी प्लॅनिंग केली होती आणि त्याचसाठी आता आपण आलोय पालीला.
रायगड जिल्ह्यातील पाली हे अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या श्री बल्लाळेश्वराचं स्थान. ब्रह्मानंद होई जीव वेडा की पिसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. पालीच्या बल्लाळेश्वराच्या दर्शनाने भक्तांना निश्चितपणाने आनंद होतो. दरवर्षी हजारो भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी बल्लाळेश्वराला साकडं घालायचं म्हणून पालीला भेट देत असतात.
दरवर्षी आपल्याप्रमाणे हजारो भाविक या बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी पाली गावाला भेट देत असतात. पण फॅक्ट सांगायचं झालं तर येणाऱ्या अर्ध्याहून अधिक लोकांना हे माहिती नसेल की या पाली गावामध्ये श्री बल्लाळेश्वराच्या मंदिराव्यतिरिक्त एक सुप्रसिद्ध किल्ला देखील आहे. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध किल्ला पालीचा किल्ला अर्थातच सरसगड आणि त्या किल्ल्याचं पाली हे पायथा गाव आहे.
निसर्गाच्या सानिध्यात पाली गावाला आपल्या कवेत घेऊन हा भरभक्कम असा सरसगड किल्ला दिमाखात उभा आहे. पाली गावात रस्त्याच्या अगदी शेजारीच किल्ले सरसगडाचा फलक आहे. याच ठिकाणी गाडी पार्किंगची देखील सुविधा आहे, जिथून पुढे खऱ्या अर्थाने आपल्या ट्रेकला सुरुवात होते. सरसगडाचा सुळका अगदी दूरवरून देखील आपल्याला खुणावतो. आपण मात्र त्याच दिशेला टार्गेट करायचं आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करायची. तसं तर सरसगडाची वाट खूप सोपी आहे. गावातील कॉन्क्रीटचा रस्ता संपला की एक मळलेली पायवाट आपल्याला थेट गडावर घेऊन जाते.
अगदी पायथ्यापासूनच गडासाठी एक मळलेली पायवाट आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे जे आपल्याला थेट गडापर्यंत घेऊन जाणार आहे. पण गडाच्या पायथ्याशी आणि गडाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये झाडी आपल्याला पाहायला मिळते आणि इतकी हिरवळ असण्याचं कारण हे आहे की अगदी मे महिन्यापासूनच पावसाला सुरुवात झाली. खूप पाऊस लवकर आलाय यावर्षी. आमच्या मुरबाडला तर सहा मे पासूनच पाऊस पडायला सुरुवात झाली, म्हणजे इतक्या लवकर पाऊस पडलाय आणि बऱ्यापैकी बरसून झालाय, त्यामुळे ही सर्वत्र आपल्याला हिरवळ आणि सर्वत्र झाडी पाहायला मिळते.
इथून समोर तुम्ही पाहू शकता तो आहे आपला सरसगड. त्या सरसगडाच्या मधली खिंड आणि तिथूनच आपल्याला पायऱ्या वगैरे आहेत. पण इथून एकंदरीत तुम्ही जर का या गडाचा आकार पाहिला ना तर तो एखाद्या पगडीसारखा दिसतो आणि म्हणूनच या गडाला पगडीचा किल्ला म्हणून देखील ओळखलं जातं. बट I don't think की ते नाव जास्त प्रचलित असेल, कारण गडाला मुख्यत्वे त्याचं जो मूळ नाव आहे सरसगड, त्याच नावाने जास्त करून ओळखलं जातं.
ऐरवी हजारोंच्या गर्दीत देखील हा सरसगड दुर्लक्षित असतो, पण आता पावसाळा सुरू झालाय आणि रविवार असल्याने त्या दिवशी गडावर पर्यटकांची बऱ्यापैकी वर्दळ होती. अगदी काहीच वेळात खडकात खोदून तयार केलेला हा छोटासा पायरी मार्ग लागतो, ज्यामुळे वर चढून जाणं मात्र सोयीस्कर होतं.
तुम्ही यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर काही क्रिएटर्स बघितले असतील जे असा कातळाचा थोडाफार जरी टप्पा लागला ना, जिथे पायऱ्या वगैरे छोट्या छोट्या कोरलेल्या आहेत, तरी त्यांचे टायटल असतात किंवा थंबनेल असतात की चित्तथरारक अनुभव, मृत्यूला स्पर्श करणारा जीव घेणा अनुभव, या अशा प्रकारचे टायटल वगैरे ते टाकतात. मुळात तशा प्रकारचा काही विषय नसतो, पायऱ्या कोरलेल्या असतात तरी देखील अशा प्रकारचे टायटल फक्त अटेन्शन गेन करण्यासाठी करत असतात. तर मला वाटतं ते चुकीचं आहे. तर तुमच्या माहितीमध्ये असं कोणी यूट्यूबर किंवा इंस्टाग्राम रील स्टार असेल ना तर त्याला मेन्शन नक्की करा.
साधारणपणे अर्ध्या पाऊण तासाच्या प्रवासानंतर आपण सरसगडाच्या खिंडीपर्यंत येऊन पोहोचलो.
आपण सरसगडाच्या या खिंडीपर्यंत येऊन पोहोचलोय. इथे पाठीमागे आपल्याला लगेचच कातळ कोरीव पायऱ्यांची सुरुवात देखील होते. पण आता तुम्ही विचार करत असाल की दिवसा ढवळ्या मी हे टॉर्च वगैरे लावून चाललोय कुठे, तर त्याचं कारण इथे आपल्याला पाहायला मिळतं. सरसगडाच्या पोटामध्ये इथे कातळामध्ये आतमध्ये कोरलेली ही गुहा आपल्याला इथे पाहायला मिळते. जर तुम्ही इथं आतमध्ये आले ना तर इथे आपल्याला ही गुहा पाहायला मिळते. तर आतमध्ये अंधार असू शकतो, त्यासाठी आपण आतमध्ये टॉर्च वगैरे लावून चाललोय. तर कातळाच्या आतमध्ये इकडे ही गुहा आहे. पायऱ्यांच्या अगदी जवळच पोट कातळाच्या पोटामध्ये ही गुहा कोरून कोरले. कदाचित इथे पहारेकऱ्यांसाठी लपून राहण्यासाठी, पहारेकऱ्यांना किंवा सैनिकांना, मावळ्यांना लपून राहण्यासाठी गुहा कोरलेली असावी. एक्झॅक्टली नाही आपण सांगू शकत, कारण हिचा आकार वगैरे कमी आहे, त्यामुळे इथे दडून बसण्यासाठीच ही गुहा वगैरे केली असेल. अशाच प्रकारची गुहा आपल्याला कलावंतीन किल्ल्यावर पाहायला मिळाली होती.
कलावंतीन किल्ल्यावर जेव्हा आपण गेलो होतो त्यावेळी आपल्याला अशा प्रकारची गुहा पाहायला मिळते. म्हणजे जेव्हा आपण कलावंतीन दुर्ग उतरतो तेव्हा प्रबळगडाच्या पायथ्यालाच अशा प्रकारची एक गुहा आहे. म्हणजे एकूण दोन गुहा तिथे आहेत. सो एक्झॅक्ट सेम, पण ती गुहा जरा आतमध्ये होती.
कलावंतीन व प्रबळगडाच्या पायथ्याशी ज्या गुहा आहेत त्यांच्या मानाने या गुहेची खोली कमी आहे. गुहेची उंची व एकंदरीत आकार पाहिला तर इथे जलद हालचाली शक्य होत नाहीत. त्यामुळे सैनिकांना दडून राहण्यासाठीच बहुधा या चोरखोल्या केलेल्या असाव्यात.
सो अशा प्रकारची छोटेखानी गुहा या कातळामध्ये कोरलेली आहे. तुम्ही जेव्हा कधी जाल आतमध्ये तेव्हा टॉर्च वगैरे सोबत ठेवा, कारण आतमध्ये अंधार आहे. सो तिथे काही असू शकतं, साप वगैरे असू शकतो, तर त्याची थोडीशी काळजी घ्या आणि टॉर्च वगैरे सोबत असलं तर बिंदास आतमध्ये तुम्ही जाऊन येऊ शकता.
सरसगडाच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे गडाचा उभा कातळकडा फोडून तयार करण्यात आलेला पायरी मार्ग. खिंडीच्या अगदी पायथ्यापासूनच या पायरी मार्गाला सुरुवात होते.
सरसगडाच्या या खिंडीमध्ये गडाच्या माचीवर चढून जाण्यासाठी या कातळामध्ये कोरलेल्या एकूण शहाण्णव पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. तर आता इथे पायऱ्या तर आहेत, पण या पायऱ्यांची एकंदरीत जर का तुम्ही उंची पाहिली तर जवळपास माझ्या गुडघ्या इतकी आहे, म्हणजे जवळपास एक सव्वा फुटाची ही प्रत्येक पायरी असेल. त्यामुळे वर चढून जाताना दमछाक होते. कदाचित ही रणनीती असू शकते पूर्वी जेव्हा या का पायऱ्या कोरल्या गेल्या असतील, जेव्हा या गडाची निर्मिती बांधणी केली असेल, की ही देखील रणनीती असू शकते की शत्रू वर चढून जाता जाता शत्रूची दमछाक होईल आणि तो इझिली हातामध्ये लागेल. तो ही रणनीती कदाचित असू शकते. पण तुम्हाला एक सूचना राहील की या इथे जरी पायऱ्या वर चढून जाण्यासाठी असल्या तरी या पायऱ्या काही ठिकाणी अशा कट झालेल्या आहेत. सो तिथे तुमचा पाय अशा प्रकारे जर का तुम्ही ठेवणार असाल तर तो क्रॉस ठेवलेला पाय तुमचा स्लिप होऊ शकतो आणि अपघात होऊ शकतो. आताच काल परवा राजगडावर अपघात झाला, एक मुलीचा पडून मृत्यू झाला. खरं तर मला प्रश्न पडला की राजगडावर अपघात कसा होऊ शकतो, कारण जाण्यासाठी प्रॉपर वाट आहे, सगळं व्यवस्थितरित्या असताना देखील तिथं अपघात होऊ शकते, मुलगी दरीत पडू शकते आणि तिथं मृत्यू होऊ शकतो. तर मग या अशा पायऱ्यांवरून चढून जाताना इथे तर अपघात होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण पायऱ्या पावसाच्या पाण्यामुळे चिकट झालेल्या असू शकतात, तिथे तुमचा पाय घसरू शकतो, जीव जाऊ शकतो. सो तेवढी काळजी घ्या, पायऱ्या हळूवार पद्धतीने चढा आणि पायऱ्या चढत असताना, किल्ला चढत असताना पायामध्ये चांगल्या ग्रिपचे शूज असणं गरजेचं आहे. हे मी प्रत्येक वेळी सांगत आलोय आणि यापुढे देखील माझी तीच सूचना राहील.
सरसगडाचा हा पायरी मार्ग सुंदर जरी असला तरी दमछाक करणारा आहे. हा पायरी मार्ग चढत असतानाच आपल्या शेजारीच आसमंताला भिडणारे दोन महाकाय बुरुज आपल्या डोईवर असल्याची जाणीव या ठिकाणी आपल्याला होते. इथे याच ठिकाणी गडाचा पहिला प्रवेशद्वार आहे. दरवाजाची सुंदर अशी कमानी, नव्याने बसवण्यात आलेले फलाट, हे सगळं पाहून आत प्रवेश केला की पहारेकऱ्यांसाठी एकसंध कातळामध्ये कोरलेल्या देवड्या आपल्या नजरेस पडतात. या सर्व कातळकोरीव बांधणीवरून गडाची निर्मिती सातवाहन काळात झाली असावी असा अंदाज बांधता येतो.
या प्रवेशद्वारातून वर आलो की आपण सरसगडाच्या माचीवर प्रवेश करते होतो. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला गडाचा झेंडा बुरुज आहे. या बुरुजावर सध्या कोणतीही वास्तू नसली तरी बुरुजाचा आकार मात्र प्रशस्त आहे. या बुरुजावरूनच समोर असणाऱ्या दक्षिण बुरुजाची बाह्य तटबंदी आपल्याला पाहता येते. वाटेत पुढे युवा मराठा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेमार्फत सरसगडाच्या ऐतिहासिक नोंदी असलेला माहिती फलक लावलेला आहे. या फलकावरील उपयुक्त अशी माहिती वाचायची आणि बालेकिल्ल्याच्या दिशेने पुढे निघायचं. थोडं वर चढून आलो की गडाचा दक्षिण बुरुज लागतो. सध्या बुरुजावर गवताचं साम्राज्य आहे, पण बहुधा या ठिकाणी खाली उतरून जाणारी वाट गाडलेली असावी. बुरुजाला असणाऱ्या या अतिरिक्त चिलखती तटबंदीवरून आपण तसा अंदाज बांधू शकतो. हा दक्षिण बुरुज पाहून पुढे निघालो की सरसगडाच्या बालेकिल्ल्याची भिंत आपल्याला खुणावू लागते.
या सरसगडाचा बालेकिल्ला आणि माची अशा दोन टप्प्यांमध्ये आपण विभागणी करू शकतो. जसं आपण त्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश केला तर आपण गडाच्या या माचीवर येऊन पोहोचलो. पण एकंदरीतपणे या माचीचा विस्तार इतका काही जास्त नाही आहे, म्हणजे सगळ्या बाजूंनी आटोपता विस्तार आहे. तटबंदीच्या नजीकच ज्या पायऱ्या होत्या त्या पायऱ्यांनी आपण वर आलो आणि लगेचच या बालेकिल्ल्याच्या कातळाला, बालेकिल्ल्याच्या भिंतीला आपण जाऊन लागणार आहोत. सो या बालेकिल्ल्याला असा वळसा घालून आपण तिकडे पुढे जाणार आहोत.
दूरवरून महादेवाच्या पिंडीप्रमाणे भासणाऱ्या या बालेकिल्ल्याच्या पोटात खूप काही दडले, ज्याची सुरुवात एका कातळकोरीव पाणी टाक्याने होते. सध्या या पाणी टाक्यात निरनिराळे मासे, गवत, झाडं, कचरा इत्यादी आहे. पण गडावर येणारे शिवभक्त याच पाण्याचा वापर पिण्यासाठी करत असतात. बालेकिल्ल्याचा महाकाय कातळकडा डोईवर घेत याच पाणी टाक्यापासून आपल्या गडफेरीला सुरुवात होते. अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या कातळाच्या पोटामध्ये खूप काही दडले, पण काही प्रामाणिक दुर्ग संवर्धन संघटनांमुळे काळाच्या ओघामध्ये अलिप्त झालेल्या या वास्तू हळूहळू आपल्या समोर येत आहेत.
इथे या ठिकाणी आपल्याला हा एक गुप्तद्वार पाहायला मिळतोय. आता वरती ज्या बॅनरवर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की ही वाट पहिले गाडली गेलेली होती मातीखाली, पण दुर्ग संवर्धन करणाऱ्या संघटनांच्या माध्यमातून ती माती उकरली गेली आणि या दरवाजाची वाट मोकळी केली गेली. ज्या संघटनांचा या किल्ल्यांच्या बाबतीमध्ये, या संवर्धनामध्ये हातभार आहे त्या सर्व संघटनांना माझा मानाचा मुजरा, कारण त्यांच्यामुळे आपले हे गड किल्ले मोकळा श्वास घेताना आपल्याला पाहायला मिळतात.
पुढे या कातळाच्या भिंतीवर काही कातोळकोरीव शिल्प व सतीशिळा रेखाटलेल्या आहेत. काळाच्या ओघामध्ये झीज होऊन अस्पष्ट झालेले हे शिल्प कळून यावेत यासाठी खडूने गिरवले गेलेत. या सरसगडावर कातळात कोरलेल्या अनेक गुहा किंवा खोल्या आहेत, पण सध्या आपण ज्या गुहेमध्ये आहोत ती आकाराने सर्वात मोठी आहे. बहुधा हे गडावरील कोठार असावं. एका रांगेमध्ये असणाऱ्या या सर्व गुहा पाहून घेत आपण पुढे निघालो. पुढे वाटेत आपल्याला काही प्राचीन वाड्यांचे अवशेष पाहायला मिळाले.
इथे या ठिकाणी आपल्याला काही पुरातन वाड्यांचे अवशेष पाहायला मिळत आहेत, म्हणजे जुन्या राजवाड्यांचे वगैरे अवशेष आहेत, पण त्या अवशेषांच्या समोरच एक वाट आपल्याला खालच्या दिशेने घेऊन जाते, ती आपल्याला या सरसगडाच्या महादरवाजाकडे घेऊन जाते.
या सरसगडावर येण्यासाठी एकूण दोन वाटा आहेत. एक वाट पाली गावातून आपल्याला वर घेऊन येते, जिने आपण वर आलो, व दुसरी वाट म्हणजे ही महादरवाजाची वाट.
आपण या सरसगडाच्या या महादरवाजापाशी येऊन पोहोचलोय. या गडाच्या पायथ्याशीच तळई म्हणून गाव आहे, जे की या गडाचा दुसरा पायथा गाव आहे. त्याच गावामधून एक वाट आपल्याला या सरसगडावर घेऊन येते आणि बहुधा तीच ही वाट असेल. पण सध्या जर का तुम्ही या वाटेची अवस्था बघितली तर ही वाट वापरामध्ये नाहीये, या वाटेवरून येणं जाणं नसणार आहे. पण इथून तुम्ही समोर तिकडे पाहिलं ना तर तिथे आपल्याला एक चिलखती बुरुज पाहायला मिळतोय. तिथे तर आपण जाणार नाही आहोत, पण एकंदरीतपणे ही तळई गावातली वाट तुम्हाला मी आता दाखवली आहे. या दरवाजाचा जर का विचार केला तर आता या दरवाजाची कमानी वगैरे एकदम सुस्थितीमध्ये आहे आणि या दरवाजावर हे जे फलाटं लावलेले आहेत ते निश्चितपणे गेल्या काही कालावधीमध्ये बसवले असतील.
मुख्य प्रवेशद्वारांसोबतच या सरसगडाला अनेक दिंडी दरवाजे आहेत. महाद्वारापासून पुढे खालच्या दिशेला जाणारी एक वाट आपल्याला अशाच एका दिंडी दरवाजापाशी घेऊन जाते.
समोर तिथे एक पाण्याचं टाकं आहे आणि तिथे चिलखती बुरुज आहे, बट I don't think तिथे खाली जाण्यासाठी वाट असेल खालच्या बुरुजापर्यंत, म्हणजे जो एक्स्ट्रा कव्हरेज केलेला असतो, एक्स्ट्रा कव्हर केलेला असतो सेफ्टीसाठी बुरुजाला, तिथवर जाण्याची वाट मला वाटत नाही इथून आहे, कारण गवत वगैरे आहे. त्या साईडच्या बुरुजावर देखील तसाच प्रकार झाला होता, संपूर्ण गवतामुळे ते गाडले गेले होते. सो तिथे आता आपण नको जाऊयात. इथे पाण्याचं टाकं आहे आणि या दिंडी दरवाजातून आता आपण सरळ पुढच्या दिशेने जाऊयात.
सरसगडाच्या माचीवरील या सर्व वास्तू पाहून घेतल्यानंतर आता आपल्याला वेध लागलं या सरसगडाच्या बालेकिल्ल्याचं. गडाच्या माचीवर महादरवाजाच्या दिशेलाच बालेकिल्ल्याकडे घेऊन जाणारी वाट आहे. पावसाळ्यात ही वाट काहीशी अवघड वाटू शकते, पण गडाचा हा टप्पा पार केल्यानंतर आपण जाऊन पोहोचतो गडाच्या बालेकिल्ल्यावर. गडमाथ्यावर पोहोचल्यानंतर अगदी सुरुवातीलाच काही पुरातन वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. गडमाथ्याच्या अगदी मध्यावरच केदारेश्वराचं अर्थातच शंभू महादेवांचं एक छोटंखानं मंदिर आहे. या केदारेश्वर मंदिराच्या शेजारीच विस्तीर्ण स्वरूपाचा तलाव देखील आहे. या व्यतिरिक्त गडावर जास्त काही अवशेष नाहीयेत, पण या गडाची बांधणीच मुळात एक वॉच टॉवर म्हणजेच टेहळणी बुरुज म्हणून करण्यात आली होती. सरसगडाची बांधणी साधारणपणे सातवाहनकालीन असावी, पण गडाचा सर्वप्रथम उल्लेख आढळतो तो सय्यद अली तबतबा याच्या बुरहाने मासिरी या ग्रंथामध्ये. या ग्रंथानुसार हा किल्ला चौदाशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या दरम्यान निजामशाहीत दाखल झाला. पुढे निजामशाहीच्या अस्तानंतर गड आदिलशाहीत गेला, पण मराठ्यांनी त्यांच्याकडून तो जिंकून घेतला. यावेळी नारूमुकुंदांनी दाखवलेल्या पराक्रमामुळे शिवरायांनी सुधागडासोबतच या गडाची सबनीशीही त्यांच्याकडे दिली. सोळाशे एकाहत्तर ला खुद्द शिवरायांनी या गडाच्या डागडुजीसाठी दोन हजार होणांची तरतूद केली होती. सोळाशे अठ्ठ्याऐंशी ला हा गड मुघलांकडे गेला. मग पुढे मुघल, सिद्दी, पुन्हा पेशवे असा या गडाचा प्रवास राहिला. सुधागडाप्रमाणेच सरसगड देखील भोर संस्थानाच्या ताब्यात होता.
सो अशा पद्धतीने आपला हा सरसगडाचा फेरा पूर्ण करून झालाय. पण एकंदरीत अनुभव सांगायचं झालं तर हा सरसगड त्याच्या नावाप्रमाणेच अगदी सरस आहे. आज आपण या सरसगडासोबतच सुधागड देखील करणार आहोत. त्यामुळे आता वेळ झाली या सरसगडाला रजा देण्याची आणि सुधागडाकडे कूच करण्याची. पण जाण्यापूर्वी तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.